पंढरपूर येथे जिल्हा परिषद तर्फे आयोजित प्रशिक्षण शिबिराचा नुकताच समारोप करण्यात आला आहे.
जिल्हा परिषद कर्मचारी पायाभूत क्षमता बांधणी प्रशिक्षणानंतर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना जिल्हा परिषद सेवा गतिमानपणानं देऊन लोकाभिमुख काम करून पर्यायानं प्रशासनाची प्रतिमा सुधारेल असं प्रतिपादन जिल्हा परिषदचे राज्य प्रशिक्षक शिवाजीराव पवार यांनी केलं आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांची संकल्पना आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हा परिषदेच्या प्रशासन विभागानं जिल्हा अंतर्गत अधिकारी आणि कर्मचारी यांचं पंढरपूर येथे आयोजित करण्यात आलेल्या 10 दिवसीय प्रशिक्षणाच्या समारोप प्रसंगी प्रशिक्षक शिवाजी पवार हे बोलत होते. यावेळी जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, संदीप सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. या समारोप कार्यक्रम प्रसंगी CEO Manisha Awale तसंच स्मिता पाटील यांनी पंढरपूर पंचायत समिती यांनी सदरचं प्रशिक्षण आयोजित केल्याबद्दल धन्यवाद मानले. तसंच सचिन मायनाळ यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि आभार प्रदर्शन केलं. यावेळी संदीप सावंत यांनी ताणतणाव याबद्दल मार्गदर्शन केलं.